ओम श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो. आपल्या वटवृक्ष श्री स्वामी समर्थ महाराज मठ जुन्नर शहर या आपल्या मठाच्या 1008 कोटी नामजप संकल्पा अंतर्गत जुन्नर तालुक्यातील कुसूर येथील श्री स्वामी समर्थ महाराज विसावा मंदिर कुसूर या मंदिराच्या 20व्या वर्धापना दिनानिमित्त श्री स्वामी समर्थ महाराज पादुका दर्शन पालखी सोहळा ठेवण्यात आला. त्यावेळी हबप श्री तुकाराम महाराज दुराफे यांच्या मार्गदर्शनाखाली या पालखी सोहळ्याने आपल्या मठाला सदिच्छा भेट दिली. त्यावेळी आरतीवेळी एक माळ ओम श्री स्वामी समर्थ या मंत्राचे नामस्मरण पालखी सोहळ्यासाठी जमलेल्या स्वामी भक्तांकडून करण्यात आले.
ओम श्री स्वामी समर्थ, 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 समर्थ, ओम श्री स्वामी समर्थ, ओम श्री स्वामी समर्थ, ओम
स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
या झालेल्या नामस्मरणाची सेवा ही आपल्या मठाच्या 1008 कोटी नामजप संकल्पामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अर्पण करण्यात आली. ओम श्री स्वामी समर्थ.
जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ.